विविध देशांनी विकसित केलेले शेतीविषयक तंत्रज्ञान व त्याद्वारे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात झालेली वाढ याबाबत त्या त्या देशातील शास्त्रज्ञ, शेतकरी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा, क्षेत्रीय भेटी तसेच संस्थांना भेटीद्वारे शेतकऱ्यांचं ज्ञान आणि क्षमता उंचावण्याकरता कृषी विभागामार्फत राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर दौरे आयोजित करण्यात येणार असून जिल्ह्यातील इच्छुक शेतकऱ्यांनी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस बुधवारपर्यंत अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केलंय. शेतीशी निगडीत घटकांबाबत जगात वेगवेगळे होत असलेले बदल, विकसित होत असलेलं तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेरील अभ्यास दौऱ्यांचं आयोजन करण्यात येत आहे. जिल्ह्यातील विविध पिकांची उत्पादकता, पीक पद्धतीतील आधुनिक तंत्रज्ञान, कृषी उत्पन्नाचे बाजार व्यवस्थापन, निर्यातीच्या संधी, कृषी प्रक्रियेतील अद्ययावत पद्धती यामध्ये आमूलाग्र बदल आणण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.